नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर बळीराम शिंदे आपले यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून Textbook analysis अर्थातच पाठ्यपुस्तकाचे विश्लेषण या घटकाविषयी माहिती पाहणार आहोत. Textbook analysis हा घटक D.Ed., B.Ed., M.Ed. या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट आहे. पाठ्यपुस्तक म्हणजे नेमकं काय आहे? पाठ्यपुस्तकाचे कोणकोणते निकष आहेत? पाठ्यपुस्तकाचे विश्लेषण करताना कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो? याविषयी माहिती या घटकामध्ये पाहणार आहोत. पाठ्यपुस्तक हे शिक्षकाच्या हातातील महत्त्वाचे साधन आहे. या साधनाचा योग्य वापर करून शिक्षक अध्यापनामध्ये यशस्वी होतो. As it is the textbook, so is the teaching and learning. जसे पाठ्यपुस्तक असेल तसे अध्ययन अध्यापन देखील होते. Textbook is the half of the apparatus of teaching. पाठ्यपुस्तक हे अध्यापनाचे अर्धे साधन आहे की अर्थातच अध्यापन करताना टेक्स्टबुक जर असेल विद्यार्थ्यांच्या हातामध्ये तर विद्यार्थ्यांना अर्धे अध्ययन होते. पाठ्यपुस्तक, a textbook that teaches a particular subject and that is a used specially in school and colleges. एक विशिष्ट विषय शिकवणारे पुस्तक आणि ते विशेषतः शाळा आणि महाविद्यालयामध्ये वापरले जाते. पाठ्यपुस्तकामधून कोणकोणते महत्त्वाचे आपल्याला माहिती मिळते किंवा पाठ्यपुस्तकाचा फायदा काय आहे किंवा कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ the textbook की <clears throat> number 1, source of the knowledge. पाठ्यपुस्तकामधून आपल्याला ज्ञान मिळते, ज्ञानाचा स्रोत आहे. त्याचबरोबर विद्यार्थी आणि शिक्षकांना एक मार्गदर्शक म्हणून काम करते, विद्यार्थ्यांसाठी अनुदेशन करते, सत्याचा अर्थ लावण्याचं एक साधन आहे आणि विद्यार्थ्यांना स्फूर्ती देणारे एक साधन आहे की ज्यामुळे शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना दोघांनाही पाठ्यपुस्तकाचा फायदा होतो. चांगल्या पाठ्यपुस्तकाची जी लक्षणं आहेत किंवा criteria of the textbook analysis, पाठ्यपुस्तकाचे विश्लेषण करताना कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो? त्यामध्ये नंबर 1 ऑथर, की ज्याच्यामध्ये केवळ पाठ्यपुस्तकं पात्र आणि अनुभवी लेखकानेच लिहिले पाहिजे. NCERTच्या मते जी काही पाठ्यपुस्तकं लिहिली जातात ती अनुभवी आणि पात्र लेखकाकडून लिहिली जातात. अशी पाठ्यपुस्तकं एकदम अनुभवी आणि शिक्षक पात्र आणि अनुभवी शिक्षकाकडून लिहिली जातात. मग पाठ्यपुस्तकाचे विश्लेषण करताना दोन घटक महत्त्वाचे आहेत, बाह्य लक्षणे आणि अंतर्गत लक्षणं. बाह्य लक्षणामध्ये फ्रंट पेज अथवा कव्हर पेज, की आपण ॲनालिसिस करताना पाठ्यपुस्तकाचे मुखपृष्ठ आकर्षक आणि हेतुपूर्वक असेल तर त्या विषयाचा गांभीर्यार्थ वाचकाच्या सहज लक्षात येतो. मुखपृष्ठ म्हणजे मुख्य पान, जे टायटल पेज आपण म्हणतो, किंवा कव्हर पेज. कव्हर पेज कसं आकर्षक आहे किंवा कव्हर पेजवरती कोणकोणत्या प्रकारची चित्र आहेत आणि कोणत्या फॉन्टमध्ये कोणत्या अक्षरामध्ये त्या पुस्तकाचे नाव लिहिले हे महत्त्वाचे आहे.
त्यानंतर बॅक कव्हर पेज, पुस्तकाचे पाठीमागचे पेज कशा पद्धतीने रंगवलेले आहे किंवा कोणत्या प्रकारचे चित्र आहे किंवा त्यावरती काय अपेक्षित आहे याविषयी आपण ॲनालिसिस करणे आवश्यक आहे. पाठ्यपुस्तकाच्या टायटल पेजवरती जे कव्हर पेज आहे किंवा फ्रंट पेज आहे, त्या फ्रंट पेजवरती टायटल कसं दिलेलं आहे किंवा त्या पुस्तकाचं शीर्षक मोठ्या टाईपमध्ये केलेले असावे की ज्यामुळं सहज लक्षात येते. टाईप केलेले असावे आणि मोठ्या अक्षरात, ते पण उजव्या वरच्या साईडला. सहज मुलांना पुस्तकामध्ये पुस्तकांचा संच जर असेल तर पुस्तक शोधण्यासाठी मदत होते. त्यानंतर आहे पेपर इन the book. जो पुस्तकासाठी कोणत्या प्रकारचा पेपर वापरलेला आहे, चांगल्या कागदावर मुद्रण केलेले असावे किंवा तो कागद अगदी चांगला पांढरा किंवा चिवट, पांढरा व चिवट असावा की ज्याच्यावर अक्षरं उमटल्यानंतर पाठीमागच्या बाजूनी दिसणार नाहीत, म्हणजे चांगल्या प्रतीचा कागदसुद्धा असणं आवश्यक आहे. पाठ्यपुस्तक विश्लेषण करताना बाह्य घटकामध्ये किंवा बाह्यरंगामध्ये जे काही पेपर वापरलेला आहे तो योग्य आहे का याविषयी आपण ॲनालिसिस करणे आवश्यक आहे. त्यानंतर पुस्तकाची बाइंडिंग कशा पद्धतीने केलेली आहे, बांधणी कशा केलेली आहे. पुस्तकाची बांधणी भक्कम व योग्य असावी की जी प्राथमिक लेवलला लहान मुलं पुस्तकांची हाताळणी करताना अस्तव्यस्त होऊ शकते किंवा तुटू शकते, पानं निसटू शकतात. मग लहान मुलांना जी पुस्तक हातात मिळतात ती चांगल्या पद्धतीने बाइंडिंग केलेली आहे का, यामध्ये हे घटक महत्त्वाचा आहे. त्यानंतर प्रिंटिंग, छपाई जी असते ती छपाई सुबक आणि आकर्षक असावी, स्पष्ट असावी, विद्यार्थ्यांच्या वयोगटानुसार असावी, अक्षरांचा आकार योग्य असावा, महत्त्वाचे नियम, सूत्रे, गुणधर्म रंगीत शाईने लिहिलेले असावेत किंवा काही फॉन्ट इटॅलिक किंवा बोल्ड आणि बोल्ड केलेले असावेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आकर्षण किंवा अवधान खेचण्यासाठी आवड निर्माण होईल आणि विद्यार्थ्यांना पुस्तक वाचण्याची आवड निर्माण होईल. त्यानंतर पुस्तकाची साईज आणि वेट ऑफ the books, पुस्तकाचा आकार व वजन हे विद्यार्थ्यांच्या वयानुसार ठरवला जातो की <clears throat> विद्यार्थ्यांना सहजतेने हाताळता येतील अशी असावीत. पुस्तकांच्या आकाराला लांबी, रुंदी, जाडी या त्रिमितीचा समावेश असणे आवश्यक आहे. लहान मुलांना फार मोठे पुस्तक किंवा चवड्या लांबीचे मोठे जाडजूड असेल तर ते आवडणार नाहीत किंवा त्याचे वजन जास्त राहील. म्हणजे योग्य वयानुसार, योग्य <clears throat> इयत्तेनुसार योग्य पुस्तकांचा आकार आणि वजन असणे आवश्यक आहे. त्यानंतर जे पुस्तकाला दिलेले आहे किंमत, प्राईस, विद्यार्थ्यांना किंवा सर्वसामान्य जणांना परवडणारी असावी. पुस्तकांची किंमत योग्य असावी, जास्त फार मोठी किंमत नसावी की जेणेकरून गरीब किंवा गरीब कुटुंबातील मुलं ती पुस्तकं खरेदी करू शकणार नाहीत. त्यामुळं पुस्तकांची किंमत योग्य असावी की ज्याच्यामुळं सर्व विद्यार्थी पुस्तक खरेदी करू शकतील.
त्यानंतर जो काही इंटरनल कॅरेक्टरिस्टिक आहेत, इंटरनल म्हणजे अंतरंगाची वैशिष्ट्ये, की ज्याच्यामध्ये पुस्तकाची किंवा अभ्यासक्रमाची ठरवून दिलेली उद्दिष्टे, ती उद्दिष्टे कोणती आहेत? ती उद्दिष्टे राष्ट्राची उद्दिष्टे, वैयक्तिक उद्दिष्टे, सामाजिक वैशिष्ट्ये, मानसिक वैशिष्ट्ये, भावनिक, सामाजिक या सर्व विकासाच्या दृष्टिकोनातून ठरवलेली उद्दिष्टे त्या पाठ्यपुस्तकामध्ये असणे आवश्यक आहे. पाठ्यपुस्तक शिक्षण विभागाने प्रत्येक स्तरासाठी ठरवून दिलेले पाठ्यक्रमावर आधारित असावीत. पाठ्यक्रमाची संपूर्ण उद्दिष्टे साध्य करण्याच्या दृष्टीने पाठ्यपुस्तकातील आशय असावा की जी उद्दिष्टे ठरवलेली आहेत ती उद्दिष्टे कोणती आहेत, ती उद्दिष्टांचा पूर्तता करण्यासाठी तो आशय त्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे का हे आपण पाहणं आवश्यक आहे. उद्दिष्टानुसार आशय असावा. त्यानंतर अनुक्रमणिका अर्थातच इंडेक्स हा पुस्तकाच्या नंतर टायटल पेजनंतर अनुक्रमणिका असते. अनुक्रमिकेचा मुख्य उद्देश काय आहे की ज्याच्यामुळं विद्यार्थ्यांना सहज आपल्या चॅप्टरपर्यंत, प्रकरणापर्यंत जाता येईल. विद्यार्थी आणि शिक्षकांचा दोघांचाही वेळ वाचला जाईल. अनुक्रमणिकामध्ये पान क्रमांक, त्या घटकाचे नाव, पृष्ठ क्रमांक दिलेले असते. तसेच प्रत्येक घटकातील प्रकरणातील उपघटकांची नावे देणे आवश्यक आहेत. पाठ्यपुस्तकातील पाठ्यघटकाची संपूर्ण कल्पना देणारी अनुक्रमणिका असावी की ज्याच्यामुळं या पाठ्यपुस्तकामध्ये गद्य, पद्य किंवा विज्ञानामधील कोणत्या भागातील किंवा कोणत्या ब्रँचेसचे चॅप्टर आहेत हे विद्यार्थ्याला एका दृष्टिक्षेपामध्ये लक्षात येईल. त्यानंतर आहे चॅप्टर. प्रकरणे. प्रकरणाचा योग्य क्रम दिलेला असावा. विविध प्रकरणांना सोप्याकडून अवघडाकडे या अध्यापन सूत्राचा अवलंब करून केलेले असावे. प्रत्येक प्रकरणाच्या सुरुवातीला प्रस्तावना व थोडक्यात दिलेला सारांश असावा की ज्यामुळे या चॅप्टरमध्ये काय आहे ते विद्यार्थी आणि शिक्षकांना लक्षात येईल. त्यानंतर आहे कंटेंट. अभ्यासक्रमाला अनुसरून कंटेंट असावा. पाठ्यपुस्तकातील आशयाची मांडणी अभ्यासक्रमाला अनुसरून केलेली असणे आवश्यक आहे. पाठ्यक्रमातील सर्व घटक व उपघटक पुस्तकात असले पाहिजेत. आवश्यक तेवढी माहिती असावी. पाठ्यपुस्तक हे संदर्भग्रंथ वाटता कामा नये, कारण पाठ्यपुस्तक हे जी उद्दिष्ट ठरवून दिलेले आहेत ती उद्दिष्टे पूर्तता करण्यासाठी तो एक आशय घटक असतो. तो आशय घटक तो उद्दिष्ट साध्य करण्यासाठी योग्य आहे का हे आपण पाहणे आवश्यक आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या गरजा आणि सुविधा यांना अनुसरून अभ्यासक्रम किंवा ती पुस्तकं तयार केलेली आहेत का हे बी अभ्यासणे गरजेचं आहे. उद्दिष्ट, ठरवलेले उद्दिष्टे आणि ती पुस्तकात दिलेला आशय तो एकमेकाशी सुसंगत असला पाहिजे की जेणेकरून विद्यार्थ्यांना समजण्यास मदत होईल. विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनातील आवश्यक आणि सामाजिक आणि नैसर्गिक वातावरणात लक्षात घेऊन पाठ्यपुस्तक तयार केले पाहिजेत. पुस्तकामध्ये आधुनिक येणाऱ्या संकल्पना, काही महत्त्वाच्या नोंदी ह्या अद्ययावत करणे आवश्यक आहे पुस्तकामधील. त्यानंतर जो योग्य क्रम आहे, प्रॉपर सिक्वेन्स आहे, आशयाचा क्रम तर्कास बाधा न येता मानसशास्त्राला धरून असावा. आशयाची मांडणी सोप्याकडून, संकल्पनाकडून हळूहळू क्लिष्टाकडे म्हणजे कठीणाकडे जाणारी असावी. त्यानंतर ॲक्युरन्सी ऑफ the content, आशयाची जी अचूकता आहे, पाठ्यपुस्तकातील आशय हा बिनचूक व सत्य असावा. चिन्हांचा आवश्यक त्या प्रमाणात वापर केलेला असावा. व्याख्या स्पष्टपणे व काटेकोरपणे बरोबर असाव्यात. त्यात कोणत्या प्रकारची संदिग्धता नसावी, हे अभ्यासणे आवश्यक आहे. पुस्तकात वापरली जाणारी भाषा म्हणजेच लँग्वेज, चांगल्या पाठ्यपुस्तकाची भाषा विद्यार्थ्यांच्या वयाला योग्य व रुचीला अनुसरून असावी किंवा अनुरूप असावी. विद्यार्थ्यांच्या वयाचा, शारीरिक व मानसिक क्षमतेचा विचार करून भाषा ही सोपी, शुद्ध असावी. व्याकरणदृष्ट्या निर्दोष असावी. त्यातील संकल्पना ह्या विद्यार्थ्यांना समजाव्यात. काही संकल्पना ह्या मराठी, इंग्रजी, हिंदी तिन्ही भाषेमध्ये दिलेल्या असाव्या की ज्यामुळे विद्यार्थ्यांना ती समजण्यास संकल्पना सोपे जाईल. दिलेले प्रतिशब्द असावेत. त्यानंतर एक्सप्लेनेशन स्टाईल, अर्थातच विवेचन शैली. विवेचन म्हणजे विश्लेषण करताना त्याचा चित्रांचा, तक्त्यांचा, आकृत्यांचा, आलेख यांचा वापर करणे आवश्यक आहे. पाठ्यपुस्तकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चित्र आले पाहिजेत. त्यानंतर योग्य आलेख आले पाहिजे, डायग्राम आले पाहिजेत की ज्यामुळं विद्यार्थ्यांना आशय समजण्यास मदत होईल. ही आकृत्या, चित्रे वेगवेगळ्या रंगामध्ये असणे आवश्यक आहे की आकर्षक वाटतील आणि ज्यामुळं आशय अध्ययनास किंवा समजण्यास योग्य वाटेल किंवा सोपा जाईल. यासाठी विविध चित्रे, तंत्रे, तक्ते, आकृत्या, आलेख यांचा वापर करणे आवश्यक आहे. पुस्तकामध्ये use of maxims of the teaching, जी अध्यापनाची जी सूत्र आहेत त्या सूत्रांचासुद्धा वापर केला पाहिजे, कारण या सूत्राच्या आधारेच पाठ्यपुस्तकाची मांडणी केली जाते. या जी काही सूत्र आहेत त्या आधारे विद्यार्थ्यांना अध्ययन चांगल्या पद्धतीने होऊ शकते. थोडक्यात ही जी सूत्र आहेत, मूर्ताकडून अमूर्ताकडे जाणे, ज्ञाताकडून अज्ञाताकडे, सोप्याकडून कठीणाकडे, अशा अध्यापन सूत्राचा योग्य वापर करून पाठ्यपुस्तक तयार केलेले असावे. चांगल्या पाठ्यपुस्तकात या सूत्रांचा वापर करून पाठ्यपुस्तक निर्मिती केली जाते.
त्यानंतर आहे एम्फॅसिस ऑन ॲक्टिव्हिटी, क्रियाशीलतेवर भर देणारा असावा. पाठ्यपुस्तकामध्ये आशयाचे स्पष्टीकरण करताना विद्यार्थ्यांच्या कृतीला वाव देणारा आशय असावा. विद्यार्थ्यांच्या कृतीसाठी त्या पुस्तकामध्ये समावेश केलेला असावा. प्रयोगशीलता विद्यार्थ्यामध्ये निर्माण व्हावी यासाठी विविध तसा भाग देणं आवश्यक आहे, की जसे की संवाद साधणे, माहितीपेक्षा कृतीवर अधिक भर देणे, एखादा प्रयोग करणे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कृतीच्या आधारे माहिती त्या ठिकाणी दिली पाहिजे. त्यानंतर काही दोन विषयामध्ये किंवा पाठ्यघटकात दैनंदिन जीवनातील उदाहरणाचा समावेश करून किंवा दोन विषयातील दोन घटकातील समवाय साधणे आवश्यक आहे. दोन विषयातील समवाय किंवा समवाय म्हणजे काय, की भूगोल आणि इतिहासातील दोन भागामध्ये समवाय असा आहे की इतिहासामध्ये जी काही लढाई लढली आहे त्या भूगोलाच्या कोणत्या पार्श्वभूमीवर लढलेल्या आहे किंवा भौगोलिक क्षेत्र कोणते आहे या घटकांचासुद्धा माहिती देणं आवश्यक आहे. इतिहासामध्ये भौगोलिक नकाशा देणे आवश्यक आहे. म्हणजे अर्थातच काय, भूगोल आणि इतिहासामधील समवाय साधणे आवश्यक आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनाची संधी द्यावी, opportunity of the self study. विद्यार्थ्याला स्वतःहून अभ्यास करता येईल अशा रीतीने पुस्तकात मार्गदर्शन सूचना असाव्यात, उदाहरणं संग्रही काही असावेत, उदाहरणाचेही एखाद्या सूचना किंवा एखादी पायरी किंवा रचना दिलेली असावी, ज्याच्यामुळे विद्यार्थी योग्य पद्धतीने सेल्फ स्टडी करील. विद्यार्थी स्वयं करताना अन्य प्रतिकृती तयार करणे, अन्य पुस्तके वाचणे यासारखे पूरक उपक्रम त्यामध्ये दिलेले असावे, की ज्यामुळे विद्यार्थी स्वयं अध्ययन करण्यास त्याला मदत होईल. आणि असाइनमेंट अर्थातच स्वाध्याय. स्वाध्याय हा विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनासाठी प्रवृत्त करेल. त्यामुळं की पाठ्यपुस्तकामध्ये विद्यार्थ्यांसाठी स्वतः स्वतः कृतीनुसार जो अभ्यास करतो त्याला स्वाध्याय असं म्हणतात. स्वाध्याय अभ्यासक्रमावर आधारित असावेत की अचूक असावेत. सर्व प्रश्नांना प्रश्न प्रकारांचा समावेश असावा, जसं की एका वाक्यात उत्तरे आहेत, रिकाम्या जागा आहेत किंवा मुक्त प्रश्न, बद्ध प्रश्न अशा स्वरूपाची काही प्रश्नांचा समावेश असावा. शेवटी प्रकरणाच्या शेवटी संकीर्ण उदाहरण संग्रहाचा सुद्धा समावेश असावा, की ज्याच्यामुळे विद्यार्थी स्व अध्ययन करतील आणि विद्यार्थ्याला अध्ययनामध्ये गोडी निर्माण होईल. अशा पद्धतीने आज आपण पाठ्यपुस्तकाचे विश्लेषण याविषयी माहिती पाहिलेली आहे. विद्यार्थ्यांनो, पाठ्यपुस्तक हा घटक महत्त्वाचा आहे, त्यामुळं धन्यवाद.